तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल झालेल्या दुधोंडे मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे संभाजीनगरचा लखन आणि 55 लाखवाला चिक्या. तर मित्रांनो, बकासूरची काल सेमीला हार झाली. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे बकासूर कसा कमबॅक करतो ते. तर मित्रांनो, आता बकासूर कधी पळणार आहे, कुठे पळणार आहे याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, उद्या 8 एप्रिल रोजी भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडणार आहे आई एकविरा देवी केसरी निमित्त. तर मित्रांनो, तिथे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे व द्वितीय क्रमांक 71,000 असे असे 7 बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, उद्या बकासूर कोणासोबत पळेल हे सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर गजा 4x4 याच्यासोबत पळताना दिसणार. गजा 4x4 आणि बकासूर ही जोडी उद्याच्या मैदानात नक्की पळताना दिसणार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.